हॅलो बाई, तू येऊन राहिली का? हा, लवकर ये, पण मी घरीच आहे. चंदा, माझी बहीण येऊन राहिली, तोडजोड कर.
तुम्हाला माहित नाही का मला जायचं आहे म्हणून? मग बाहेर बोलायले तुमच्या बहिणीला यायचं होतं, ते सांगून द्या फोन करून का उद्या चालले जा म्हणून उद्या.
निघाल्या त्या घरून बाई, निघाली, लवकर येते. ती बाई आली का तू चालली जाय मग. हे फाईल, बापरे, त्याची एफडी होय ते तर. काय काम पडलं बाई एवढ्या पैसे इथं? तिनं मोडली ते. चंदा, इकडे ये बरं.
काय म्हणता?
एफडी मोडली का ते?
हा.
तिथं काम कोणतं पडलं?
हे बाबाने दिले आहे पैसे, तुमच्या त्यांची काही नाही आहे अधिकार तुमचा हे हात लावायचा. याच्यात फक्त माझा अधिकार आहे.
हो ना बाबा, तुझेच पैसे आहे ते, पण एवढ्या पैशाचं काम कोणतं पडलं तुले?
माझे डोकं खाऊ नका बाया बायाचं. मला काम पडलं, मी काढले. जा तिकडे वा.
त्या भावाले काही काम पडलं काय? काही प्रॉब्लेम गेला का त्या भावाले?
भावाला गेले काहीच पैसे त्यातले, मलाच काम होत त्यातलं बा.
पैसा आहे बाबा, तू काही कर. काय काम पडलं असं बाबा तिले पैसे इथं एवढे मोठे पैसे?
दादा, वहिनी.
आली वाटतं बाबा ही. लय वेळ केला याले.
हो दादा, लय उशीर झाला. काय झालं, तो ऑटोच नाही भेटला ना मले, म्हणून उशीर झाला.
बस, बस.
बर, वहिनी कुठे गेली दादा?
आहे ना घरात.
आहे का घरी?
हा.
वहिनी, वहिनी, वहिनी.
ना, पाणी आण, माझी बहीण आली.
येऊनच येऊन राहिली पाणी का बैरी आहो काय मी? मग अरे आवाज द्यायच्या आले म्हणून काहून टाइम केला एवढा? मग जायला लागते ना मला.
हाऊ वहिनी, उशीरच झाला. घरचे काम, लेकराला शाळेत पाठवायचं होतं ना, डबा करून द्यायचा होता, म्हणून उशीर झाला. घरून निघाली की नाही वहिनी, तर ऑटो पण उशिरा भेटला, म्हणून उशीर झाला.
बाई, तुझ्या घरी तर कार आहे, कार न काऊन नाही आली तू?
हो दादा, कार सर्व्हिसिंगले टाकली की नाही, म्हणून मला ऑटोने यायला लागलं.
काय खोटे बोलते बाई. आता ते खरं खरं सांगतात काय ते? ते आपल्या आपल्या समजतात काय ते? आपल्या परक समजतात आपल्याला. आपलं असं ते आपल्यापासून गोष्ट कोणी लपून ठेवली असते काय? बसा, मी चहा आणतो.
दादा, हे वहिनी काऊन अशी वागून राहिली आज? माया काही चुकलं का?
काय सकाळपासून ते तशीच करून राहिली, चिडचिड चिडचिड, काही समजूनच नाही राहिलं. जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ. आज काऊन अशी आली? त्या अंगावर ते पोता गीता हे सोनं नाणं, दागिने काय झाले बाई?
काही नाही दादा, घाई घाई आली की नाही मी, पोट्ट्याले डबा करून द्यायचा होता, सगळे घरचे काम केले, म्हटलं तू पण निघून जाशील म्हणून मी तशीच आली.
काय खोट्या बोलता बाई, आता तरी खऱ्या बोलला काही ना काही. ते ताट मी तयार केला आता, तुमच्या बाहेर आता ओवाळून घ्या. मला जायचं आहे, तुमच्या बाहेर ओवाळून घ्या.
मला जात आहे बाय.
घ्या. इकडे.
दादा, आज वहिनी विचित्रच वागून राहिली. याच्या आधी तर माझ्यासोबत अशी कधी वागली नाही.
ते ना बाई, तिला तिकडे जात होतं म्हणून ते तशी करून राहिली.
बरं बरं.
तुम्ही बहिणीला काय देत नाही बक्षीस गिक्षीस काही?
नाही नाही वहिनी, मला बक्षीस गिक्षीस नाही पाहिजे. तुमचं दोघांचं असंच प्रेम राहू द्या मायावर.
अरे, खिशात तर पैसे नाही आहे. आण बरं पाकिट, पाकिटातले ना पैसे.
हे घ्या.
काय होय आता?
अहो, तुम्हाला माहित आहे काय, तुमच्या बहीण आपल्यापासून गोष्ट लपवली.
गोष्ट?
अहो, तुमच्या जवायाचा ऍक्सिडेंट झाला, माहित आहे का तुम्हाला? ते आयसीयू मध्ये भरती आहे. तुमच्या बहिणीनं सांगितलं का तुम्हाला?
तुला कसं माहित हो?
बँकेत ती माली मैत्रीण आहे, तुमची ननद बँकेत आलती म्हणून त्या बाईनं फोन करून सांगितलं. तुमच्या बहीणनं बँकेत घर गहाण ठेवलं, त्याचे कागदपत्र होते. गाडी तुमच्या बहीणनं काही सर्व्हिसिंग नाही टाकली, गाडी विकली, भांडेही मोडले, सगळा पैसा तुमच्या जवळ लावून राहिली. एवढं मोठं घडलं, तुमच्या बहिणीनं सांगितलं काय? मैत्री बँकेत होती म्हणून मला फोन करून सांगितलं. हे तुमच्या बहिणीच्या घराचे कागदपत्र होते म्हणून मी FD मोडली, 10 लाख रुपये आणले, घर सोडून घेतलं 10 लाखांनी. हे त्यांच्या घराचे कागदपत्र तुमच्या बहिणीला बक्षीस म्हणून देऊन द्या. समजलं? FD काऊन मोडली तर?
बापरे, एवढं मोठं घडलं, मला काहीच माहित नाही. हो बाई, काहीच नाही सांगितलं मला.
हो दादा, तुझ्या जवयाचा ऍक्सिडेंट झाला, मला असं वाटलं त्याही आताच घर घेतलं, त्याजवळ काही पैसे नसतील म्हणून काही म्या तुले सांगितलं नाही. म्हणून म्या घर गहाण ठेवलं बँकेमध्ये, ही गाडी विकून टाकली, त्याइले पैसे लावले. आता कुठं त्याइले बरं वाटून राहिलं. तुले जर एवढं सांगितलं असतं दादा, तर त्याही टेन्शन घेतलं असतं.
आपल्या माणसाले बाई दुःख सांगा लागते, हलकं होत असते मन. आपलेच माणसं आपल्या कामात येईन का बाहेर लोक येतील का धावत?
अहो वहिनी, मै लय मोठी चूक झाली, मी तुम्हाला सांगायला पाहिजे होतं. माफ करा मला वहिनी, खूप मोठे उपकार आहे तुमच्यावर.
पाय नका लागू, पाय नका लागू.
खरंच तुम्ही खूप चांगले आहे वहिनी.
घे बाई. यास काय बाई, माये गैरसमज झाला. तुले सोडून देतो आणि जवायले पाहून येतो मी.
येतो वहिनी.